रिसोड तालुक्यातील व शहरातील आधार कार्ड सेंटरची वाढ करण्याबाबत दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी रिसोड तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार डॉक्टर बाळासाहेब दराडे यांनी निवेदन स्वीकारले असून 2 ते 3 दिवसांच्या आत बंद असलेले आधार कार्ड सेंटर चालू करण्याचं आश्वासन दिले व नवीन आधार कार्ड सेंटर चालू करण्याचं निवेदन जिल्हाधिकारी वाशिम यांना तात्काळ कारवाई करून अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करावा असं निवेदनावर ते लिहून दिले. सध्या लाडकी बहीण योजनेचा जोर असून शेकडो महिला रिसोड शहरामध्ये आधार कार्ड अपडेट करण्यासाठी आपला रोजगार बुडवून रिसोडला येत आहेत, पण काही महिलांचा आधार कार्ड सेंटरवरती नंबर लागत नसून त्या परत आपल्या घराचा रस्ता त्यांना धरावा लागत आहे. ही बाब महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या लक्षात येताच तत्काळ आधार कार्ड सेंटरची वाढ करण्याबाबतचे निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष अरुण भगवानराव क्षीरसागर, शहर अध्यक्ष प्रदीप खंडारे, नारायण अरू, डॉक्टर रामेश्वर रंजवे, केशव गरकळ, डॉक्टर विलास ठाकरे, डॉक्टर प्रल्हाद कोकाटे, सचिन गांजरे, ज्ञानेश्वर कायंदे, विजय शिरसाट, अमर रासकर, संतोष जुमडे यांच्यासह महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.